नमस्कार, मी शीतल. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण ज्ञानोबा रायचं सुंदर अभंग भजन घेऊन आलेलो आहोत. त्याआधी लाईक आणि सबस्क्राईब करा.
वल्ल्याचा पोतळा प्रगटला भोतळा, चैतन्याचा जेवाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जेवाळा ज्ञानोबा माझा. साधकाचा माये बाप धरो शनी हरे ताप, सर्वाभूते सुखरूप ज्ञानोबा माझा, सर्वाभूते सुखरूप ज्ञानोबा माझा. ज्ञानेयाचा श्रेयोमने वंदे जो का पूजस्थाने, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा. चालवेली जड भिंती हरले सांग्याचे भरांते, मोक्ष मार्गेचा सांगते ज्ञानोबा माझा, मोक्ष मार्गेचा सांगते ज्ञानोबा माझा. रेड्या मुखे वेद बोलेला, गर्व दुधाचा हरवेला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. ब्रह्मसाम्राज्या दीपिका वर्णिली गीतेची टीका, विठोबाचा प्रण सखा ज्ञानोबा माझा, विठोबाचा प्रण सखा ज्ञानोबा माझा. गुरु सेवे लागे जान शरण एका जनार्दन, त्रिलोक्याचा जीवन ज्ञानोबा माझा, त्रिलोक्याचा जीवन ज्ञानोबा माझा.